सध्या वातावरण निवडणुकीचं नसताना सुद्धा वातावरण मात्र चांगलंच पेटल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खास करून रोज सकाळी प्रसारमाध्यमांना खाऊ देणारे संजय राऊत सकाळच्या नऊ दहाच्या ठोक्यापासून महाराष्ट्रावर एक वेगळाच प्रकाश टाकतात आणि त्यांच्या म्हणण्याला जास्त गांभीर्याने घेत नसल्याचं राज्यातले अनेक नेते म्हणत असले तरी सुद्धा संजय राऊत मात्र रोज चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र त्यांची उद्धव सेना तितक्या चर्चेत असलेली पाहायला मिळत नाही. खास करून आपल्या रोजच्या प्रसारमाध्यमांना देण्यात येणाऱ्या बाईट्समधून एक दिवस असा जात नसेल जेव्हा त्यांच्या बाईटमध्ये शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं नाव नसेल. रोज शिंदेना बाण मारणारे संजय राऊत यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. काय तर म्हणे राज्यातल्या तीनही पक्षाचे प्रमुख amit shah आहेत. आता संजय राऊत यांना सकाळचा भोंगा म्हणून किती सुद्धा चिडवलं तरीही गंमत अशी आहे की हा संजय राऊत आपल्या जागेवरून हलत नाहीत. रोज आपली तीच असंबंध बडबड करत राऊत हे महायुतीला डिवचण्याचं काम मात्र इमाने इतबारे करतात. आता याआधी सुद्धा संजय राऊत यांनी महायुतीत eknath shinde नाराज आहेत, महायुतीत प्रचंड धुसफूस सुरू असल्याचं विधान केलं होतं. महाराष्ट्राचं थडगं होतंय, तुमचे शंभर बाप जरी खाली आले तरी shivsena संपू शकत नाही अशा प्रकारची अनेक विधानं करतात आणि त्याला तेवढ्यापुरतं घेऊन मुद्दा विस्मरणात टाकला जातो. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संजय राऊत यांच्याबद्दल विचारलं असता मी मूर्खांना उत्तर देत नाही असं फडणवीसांनी थेट सांगून टाकलं होतं. मात्र संजय राऊत यांचं एक विधान मात्र शिंदेंच्या नेत्यांना इतकं झोंबलं की त्यांनी त्यावर मग आपलं मौन सोडलंय. त्याचं झालं असं की बुधवारी सकाळी हा भोंगा आला आणि त्यांना amit shah हे eknath shinde यांचे पक्षप्रमुख आहेत असं विधान केलं. यापुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की amit shah राज्यात एकंदरीत तीन पक्षांचे प्रमुख आहेत. eknath shinde भाजपा आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फार मोठा विक्रम आहे. राज ठाकरेंच्या पक्षाविषयी मी काही सांगू शकत नाही, मात्र त्यांचा पक्ष सुद्धा भाजपाच्या विचारधारेशी मिळतं जुळतं घेणारा पक्ष आहे असं संजय राऊत म्हणाले होते. संजय राऊत यांच्या या विधानाला राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मात्र प्रत्युत्तर दिलेलं आहे. होय, amit shah हे आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत असं संजय शिरसाट म्हणालेले आहेत. मात्र इतकं बोलून थांबतील तर ते शिरसाट कसले? त्यापुढे जाऊन शिरसाटांनी उबाठावर प्रहार केला. शिरसाट म्हणाले की तुम्ही काश्मीरमध्ये जाऊन राहुल गांधी यांची गळाभेट घेता तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही, असा हल्ला शिरसाटांनी केलेला आहे. आता गंमत बघा, एकीकडे उबाठानं नाशिकला मेळावा घेतला तो पक्षवाढीसाठी, दुसरीकडे खैरे दानवेंसारख्या कित्येक वादांनी उबाठाला ग्रासलेला आहे.
कित्येक शिवसैनिक पदाधिकारी रोज उबाठाला सोडून शिंदेच्या सेनेत प्रवेश करतात. महायुती म्हणून राज्यात डबल इंजिनचं सरकार वेगानं काम करतंय. हे सगळं एका बाजूला आणि दुसरीकडे मात्र मुद्दाम सरकारला अस्थिर करण्याचा केविलवाणा प्रयत्न संजय राऊत सकाळच्या प्रहरी अगदी न चुकता करतायत. मात्र संजय राऊत यांनी कितीही आग लावण्याचा प्रयत्न केला तरी जोवर देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांची मैत्री भक्कम राहील तोपर्यंत ही अशी विधानं काहीच करू शकत नाहीत आणि ह्याचा फायदा कोणी घेऊ नाही शकणार. उलट पक्षी आपल्याच गटातले नेते उपनेते शिंदे सेनेत जाण्यापासून कसे रोखले जाऊ शकतात? आपल्या पक्षात जो बेबनाव निर्माण झालाय, असंतोष नेत्यांमध्ये निर्माण झालेला आहे, मीडियासमोर तुमचे नेते भांडतात आणि मग लहान मुलासारखं तक्रार करायला मातोश्रीवर येतात, ते कसं थांबवता येईल ते जरा पहा. कसं आहे, पायाखालून वाळू सरकत चाललेली आहे तरी यांना त्याचा थांग पत्ता लागत नाहीये. अशात इतरांवर टीका करण्यापेक्षा आपल्या पक्षाची दशा आणि दिशा कशी सुधारेल याचा काही विचार करता येतो का ते जरा बघा. बाकी संजय राऊत यांच्या सकाळच्या भोंग्याला तुम्ही दर्शक कशा प्रकारे घेता ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.